An exclusive collection of diamond jewelry by PNG.
3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. नवरात्रोत्सवाची पूर्वतयारी म्हणून आई अंबाबाई मंदिर परिसरातील स्वच्छता केली जाते. मंदिरातील बाह्य परिसरातील स्वच्छता गेले 2 दिवस झाले सुरू आहे. शनिवारी एकादशी दिवशी मंदिराच्या गाभाऱ्याची स्वच्छता पारंपरिक पद्धतीने केली जाणार आहे. त्या दिवशी दर्शनासाठी उत्सवमूर्ती बाहेर ठेवली जाणार आहे. गाभारा हा स्वच्छतेनंतरच दर्शनासाठी खुला केला जाणार आहे. त्यानंतर रविवार व सोमवार हे दिवस दागिन्यांच्या स्वच्छतेसाठी ठेवण्यात आले आहेत. कमीत कमी वेळेत अधिक सुलभतेने भाविकांना दर्शन मिळावं यासाठी प्रयत्न सुरू असून योग्य तो निर्णय मंदिर प्रशासन घेणार आहेत.
नवरात्रोत्सवाची पूर्वतयारी म्हणून स्वच्छतेचा कार्यक्रम आपण घेत असतो. ही स्वच्छता गेली 2 दिवस झालं मंदिराच्या बाह्य भागातून सुरू आहे. शनिवारी एकादशी दिवशी मंदिराचा गाभारा स्वच्छतेचं काम आपण हाती घेतो आहे पारंपरिक पद्धतीनं आणि त्या दिवशी दर्शनासाठी उत्सवमूर्ती बाहेर ठेवलेली असेल. गाभारा हा पूर्ण स्वच्छतेनंतरच दर्शनासाठी संध्याकाळी उघडला जाईल. त्यानंतर रविवार, सोमवार हे दिवस दागिन्यांच्या स्वच्छतेसाठी पुढं आपण ठेवलेले आहे.
नवरात्रोत्सवामध्ये दर्शन व्यवस्थित मिळावं यासाठी कशा पद्धतीने सोय करण्यात आलेली आहे? मीटिंग होत आहेत का सध्या? काय तयारी कुठपर्यंत?
हां, जास्तीत जास्त सुलभतेनं कमीत कमी वेळेत दर्शन व्हावं ह्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत आणि त्यासाठी योग्य ते नियोजन आपण करत आहोत.
Bureau report, live Marathi.